नमस्कार मित्रांनो, तर अ, तुम्ही जे आता टायटल आणि थंबनेल वाचलं की चॅनेल विकायचं आहे, अगदी बरोबर तुम्ही टायटल आणि थंबनेल वाचलेलं आहे. तर अ, एक चॅनेल माझ्याकडे आहे. तुम्ही म्हणता ना आता कोणाचा चॅनेल, तर अ, प्रियंकाचा नाही, माझा नाही, दुर्ग्याचा नाही. तर एक चॅनेल माझ्याकडे एक शिल्लक आहे आणि तो आता मोनाटाईज झालेला आहे, म्हणजे पेमेंट चालू ॲक्च्युली काल झालेलं आहे त्याला. तर साडे अकरा हजार सबस्क्रायबर आहे त्यावरती. तर चला म्हणलं आपल्या चॅनी तीन तीन चॅनेल हँडल करता येणार नाही म्हणलं, एका चॅनेलवरती समजे नाही ना, म्हणून एक चॅनेल शिल्लक आहे. तर चला बऱ्याच अं, आपल्या यूट्यूब फॅमिलीची अपेक्षा असतात की अं, दादा आम्हाला पण वाटतंय की कुठंतरी एक चॅनल काढावं, कुठवर आम्ही तर दुसऱ्याच्या चॅनेलला लाईक करू, त्यांचे व्हिडिओ बघू, मला पण वाटतंय कुठंतरी मी पण जगासमोर यावं, मला पण कोणतरी बघावं, मला पण कमेंट यावं, मी पण अं, एक सेलिब्रिटी व्हावं असं वाटत असतं या. पण सुरुवात कशी करायची ह्याचं काही तुम्हाला सांगतो नॉलेज नसते, किंवा चॅनल ग्रोथ कसा करायचा, नंतर त्यावरती काय कंटेंट धरायचं, काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो, समजा मी सांगतोय. आणि तुम्हाला सांगतो हा चॅनल मी विकतोय एकदम स्वस्तात मस्तात आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीलाच देणार आहे, जेणेकरून की अं, माझा सपोर्ट पण होईल त्यांना. आणि अं, काय कंटेंट करायचे मी तुम्हाला सांगतो. काय माहिती आहे का, प प्रत्येकजण चॅनल काढतं, पण अं, विषय होतो की त्यांना सुचत नाही की त्यावरती काय अपलोड करावं आणि काय थीम धरावं. आता आमचा कंटेंट वेगळा आहे आमच्या फॅमिलीचा, तुम्हाला माहिती आहे, एक लोकांना वळण पडलं आहे यूट्यूब फॅमिली, तीच बघा वाटतं, दुसरं काय टाकलं तरी जमत नाही. मग आता तुम्ही त्या चॅनलवरती काय टाकणार मी सांगतो मित्रांनो. आणि मी त्या जो चॅनल घेईन त्यांना काय काय सपोर्ट करणार आहे त्याबरोबर माझ्या बरोबरीला धरून चालणार आहे. तर बघा आजकाल चॅनल आपण ओपनिंग केला तर एक एक सबस्क्रायबर ज्यांनी मिळवलेला त्यांना माहिती आहे त्याची किंमत किती येते, की बाबा एक एक सबस्क्रायबर मिळवण्यासाठी कितीतरी तुम्हाला सांगतो रिक्वेस्ट करायला लागते, मोबाईल घ्यायला लागतो, रात्रंदिवस ते सर्चिंग करायला लागतं, जेवणाकडे लक्ष लागत नाही, नवऱ्याकडे लागत नाही, कशाकडे लागत नाही, फक्त तुम्हाला सांगतो यूट्यूब चॅनलकडे. मग आता तुमच्याकडे कंटेंट काय असेल तर मेहनत भरपूर आहे. तर आयता साडे अकरा हजार सबस्क्रायबर असलेला चॅनेल प्लस इन्कम पण चालू आहे त्याला. आता माझ्या चॅनेलला माझं माझ्या मनाने मी इन्कम कमवतो. आम्हाला पण पहिले वाटत होतं की मी बाबा माझ्या बायकोला नुसतं माझं व्हिडिओ बघायचे, पण तिचं काय धाडीस होत नव्हतं. म्हणली मी पण प्रयत्न करते, चला एक I D काढून दिली, तिने हळूहळू सुरुवात केली. काय करते ती, सकाळी उठलं की आपलं बघा आपल्या रोज चोवीस तास नवीन दिलेलं असतात. मग आपण माणूस काय करतं, सकाळ आठला ड्युटीला जातं, संध्याकाळ सातला येतं, दोनशे रुपये फक्त, दोनशे तीनशे रुपये. इथं काही करायचं नाही, फक्त तुम्हाला सांगतो सकाळ उठलं कॅमेरा धरायचा, तुम्ही काय करताय, फक्त मोजका पॉईंट घ्यायचा, एक मिनटं वेळ द्यायचा, सकाळ सातला एक मिनटं वेळ, परत दहाला एक मिनटं, बारा वाजता बाबा चला मी मुलांना शाळेत सोडवायला चालली, रिटर्न आले दहा वाजता बाबा आता स्वयंपाक करते, सकाळी उठले, अंगणात तुळशीला पाणी घातले, दुपारून कोण पाहुणे रावळे आले आराम करते, चारला झाडून लुटून आणि सहाला तुम्हाला सांगतो आता संध्याकाळचं काय जेवणाचं नियोजन, संध्या झोपताना गुड नाईट, सकाळी उठलं की सात आठ मिनटं झालेले समजा एकत्र जसा वेळ भेटेल तसं तुम्ही करू शकता, जुळवायचं आणि द्यायचं सोडून, घर बसून तुम्हाला इन्कम चालू होतं. तर आता तुम्ही म्हणता ही तर रोजच झालं, पण वेगळं बघा आता प्रत्येकाकडं वेगवेगळी कला असते. माणूस कसं जन्मताच तुम्हाला सांगतो जगण्यासाठी जसं श्वास दिलेला आहे तसं कमवण्यासाठी एक कला दिलेली असते, फक्त ही आपण दाखवत नाही. आणि आजकाल तर एवढं सोशल मीडिया आलं आहे की आपण घरात बसून सुद्धा लोकांपर्यंत, लाखो लोकांपर्यंत जगाच्या बाहेर पोचू शकतोय. मला तर लंडनवरून लंडनवरून आफ्रिकेवरून लेडीज माझे व्हिडिओ बघतात, मला मेसेज येतात, बघा मग आपले कुठवर व्हिडिओ जातात. मग तुम्ही पण कमी कमी गावाच्या बाहेर तरी पोचा, असं मला वाटतं की माझी यूट्यूब फॅमिलीतला कोणतरी मेंबर हा चॅनल घेऊन तो पण माझ्या बरोबरीला चलाव, कमी कमी माझ्यासोबत तरी चला किंवा माझ्या पुढे गेला, ज्याचं त्याचं लक असतं शेवटी, जो तो शेवटी कसं आहे स्वतःच्या बुद्धीचा वापर केला कधी वाया जात नाही. मग बघा आता कंटेंट मी सांगतो तुम्हाला, कोणाला विणकाम येत असेल विणकाम तर तुम्ही विणकाम करताय, मग रुकवतावरती काय पण ठेवायला वगैरे देताय. बघा मी बरेच कामं सांगणार आहे, कोणाकोणाकडे काय काय काम आहे ते आठवा लगेच, शिकलेले असतात, कोर्स केलेले असतात. तर विणकाम तर आपण रुकवता देतो, ठीक आहे, तुम्ही बाहेरच्या ऑर्डर घेता आणि फक्त मोजक्याच लोकांना माहीत असते तुम्ही एवढं बनवता. पण ज्या वेळेला यूट्यूबवरती येता आणि त्याचं पण तुम्हाला पेमेंट भेटतं की बाबा तुम्ही कोणाला तर रुखवताचं उक्त घेतल्यानंतर बनवून दिल्यानंतर पेमेंट येतं. पण हीच कसं बनवताय, धागा कसा घेताय, कशी सुरुवात करताय, कसा एंड फायनल कसं झालंय आणि कसं तुम्ही ही वेगवेगळे प्रकार तुम्ही बनवून देताय रुखवतावरचे, तर हे यूट्यूबला दाखवायचं, ह्याचा व्हिडिओ बनवायचा, टाकायचं, जेणेकरून तुम्हाला बाहेरच्या पण ऑर्डर येणार, मोजकी लोकांना नवीन लोक जोडले जाणार आणि प्लस जो व्हिडिओ बनवलाय त्याचं पेमेंट पण चालू होणार तुम्हाला. जेवढं तुम्ही इकडे घेतलं त्या डबल येणार आणि कायमचं पेमेंट आहे शेवटपर्यंत, जोपर्यंत तुमच्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे तोपर्यंत पेमेंट चालू राहणार. आता बघा विणकाम झालं, कोणाला मेहंदी येत असेल, मेहंदीच्या ऑर्डर तेवढ्यातल्या तेवढ्या असतात. ज्यावेळी तुम्ही मेहंदीच्या ऑर्डर मी घेते म्हणून सोशल मीडियावरती येता त्या टायमिंगला, आणि बरेच लोकांचा गैरसमज असतं आमच्या घरच्यांना, सासू सासऱ्यांना, जुन्या जुन्या काळात त्यांना पटत नाही यूट्यूब. मी सांगतो त्यावरती उपाय काय ते, तो पण सांगतो. लाज नाही कुसनं का पहिला जमाना गेला मित्रांनो. पहिलं कसं आहे, पहिल्या जमान्यासारखं तुम्ही पदरून काढीन कुठं जुटं बांधत राहिला तर आता चालूचा समाज तुम्हाला धरून चालणार नाही, लात घालीन. आताच्यासारखं तुम्ही पण फॅशन वगैरे जसं जसं जशात तसं केलं तर बोट धरून तुम्हाला पुढं नाही, आता लोक टिंगल उडवतात. जो पहिला तुम्हाला सांग लाजायचा कुजायचा तो पडद्यामागं त्याला डिमांड होतं, पण जो लाजला कुजला तो पडद्याच्या मागं कायमचा राहिला, जो बोलला तो पुढं चालला. असे आजकाल, कारण दुनिया बदलली, आपण पण स्वतःला बदल केलं पाहिजेत, नाहीतर लोक वेड्यात काढतात, असं जमाना. तर बघा मेहंदी काम ज्यांना येतं त्यांनी मेहंदी काढायची आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे द्यायचा, मग बाहेरच्या पण ऑर्डर तुम्हाला यायचा. जर आसपास तुम्ही बारामतीमध्ये तर ऑर्डर करत असाल तर तुम्हाला सांगतो बारामतीच्या आसपासचे जेवढे गाव आहेत तेवढे म्हणा यायला जवळ आहे पाच किलोमीटर, चला आपण ऑर्डर द्यावा. एवढ्या गल्ली तर तुमचं फक्त प्रचार असतो, पण यूट्यूबच्या माध्यमातून एवढा होतो. मेहंदीची ऑर्डर घेऊ शकता, त्यात कशी मेहंदी काढली, कशी सुरुवात केली, कोणाच्या घरी गेला, ही केल्यानंतर तुम्हाला सांगतो त्याचं पेमेंट वेगळंच येतं यूट्यूबला. दुसरी गोष्ट, कोणाला केस लांबीची उपाय, केस गळती स्टॉपपासून तुम्हाला सांगतो त्यावरती रामबाण उपाय तुम्हाला सांगतो, केस काळे करायला, काळे बनवायला, आकूड, कुठं गुतुडा, कुठं फाट्या फुटणे, अशा गोष्टी असतात, लिका वा कोंडा होणे, असे जो उपाय ज्याला घरगुती येतात तो या यूट्यूबवरती मांडू शकतो आणि त्याचं तुम्हाला सांगतो इन्कम पण करू शकतो आणि त्याचा प्रचार पण होतो. मग बघा झटपटीनं आपला बिझनेस कसा होतोय. चौथी गोष्ट मेकअप, ज्याला ज्याला मेकअप येतो तुम्हाला सांगतो तेवढ्या तेवढ्या ऑर्डर येत असतात. ज्यावेळेला तुम्ही मेकअप स्टार्ट दाखवायचा आणि एंड केलेला तो मेकअप तुम्ही ज्या वेळेला दाखवचा त्यावेळेला तुमचा मेकअप बघून तुम्हाला ऑर्डर येतात, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुमचा घेतला जातोय आणि तुमचं व्हिडिओ पण चालले जातात. आणि व्हिडिओ एखादा लकीने व्हायरल झाला बास मग तर तुम्हाला सांगतो दिवस तीन हजार सुद्धा येतो. प्लस ब्लाऊज, जो जो ब्लाऊज शिवत्यात टेलर असतील, मग लेस कशी बसवायची, फॉलो कसा करायचा, काय तो टिप्पा कशा, डिझाईन कशी, खडं काय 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 म्हणजे कसं कसं काय काय ते समजा तुम्ही दाखवू शकता आणि कसं कटिंग केली जाते वगैरे. मग तुमचं तुम्हाला सांगतो शेजार लय भारी ब्लाऊज शिवते, एकदम फिटिंगमध्ये चुकला जात नाही काय नाही, मग तुमच्या ऑर्डर येणार तुम्ही आणि विक्री पण करू शकता. प्लस तुम्हाला सांगतो <clears throat> किराणा दुकान असू द्या, भाजीपाला असू द्या, साडीचं दुकान असू द्या, तुमचं कपड्या दुकान असू द्या, मेडिकल असू द्या, काही असू द्या, साडीमधनं आम्ही होलसेल साडी आज लावल्या बघा, सत्तर रुपयाला फक्त साडी, दीडशे रुपयाला साडी, पाचशे रुपयावर तीन साड्या किंवा एका एक पॅन्ट फ्री, असं पण तुम्ही होलसेल आणि ती जाहिरात बघून कितीतरी लोक तुमच्याकडे येतात. इलेक्ट्रिक दुकान असू द्या, तुमच्याकडे मोबाईल असू द्या, <clears throat> second mobile विक्री दुरुस्ती असू द्या, म्हणजे ही जेवढं ऑल बिझनेस आहेत मार्केटिंग हे तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून करू शकता. मित्रांनो तुम्ही कुक स्पेशल रेसिपी बनवा की तुम्ही स्पेशल तुम्हाला काय बनवता येतं आहे, स्वयंपाक किंवा काय पदार्थ म्हणा काय म्हणा ते कसे बनवले जातात, किती वेळ केक कसा बनवला जातोय, तो काय केला जातोय, असे म्हणजे तुम्हाला साडी नेसवणं हा सुद्धा कोणाला माहीत नाही. साडी कशी नेसवली जाते, पदर कसं खावले जातात, निर्या कशा केल्या जातात <clears throat> आणि एकदम फेस टू फेस साडी कशी शूट होते हे तुम्ही दाखवू शकता फक्त संगीतावरती. तर त्याचं पूर्ण ज्ञान मी देणार आहे, जेवढं मला होतं तेवढं, कारण त्यातलं पूर्ण अनुभव आहेत मला. आणि तुम्ही जागा विक्री, खरेदी विक्री करू श करत असाल तुमचा बिझनेस, तो सुद्धा प्लॉटिंग तुम्ही करू शकता. गाडी विक्री, सेकंड घ्यायचं नवीन, बिझनेस लोन, फायनान्स वगैरे काही असू द्या, तुम्ही त्या माध्यमातून करू शकता. तिकीट ऑनलाईन बुकिंग असू द्या तुमच्याकडे. प्लस तुम्हाला सांगतो रांगोळी स्पर्धा, रांगोळी तुम्ही घेताय, रांगोळी कशी काढली जाते, सुरुवात कशी, एंड कसा, घरच्या घरी रांगोळी आणायची बनवायची, पुन्हा तीच रांगोळी गोळा गोळा करायची, त्याचा व्हिडिओ बनवायचा तुमच्या घरात पण. आणि फक्त वाया कुठलंच जात नाही. रांगोळी जरी तुम्ही आणून व्हिडिओ बनवला तरी तुम्हाला सांगतो त्याचं इन्कम यूट्यूब देत असते, म्हणून तो वाया कुठलंच जात नाही. आज आम्ही काही पदार्थ खाताना जरी तुम्हाला दाखवला, आज बिर्याणी केली तरी तुम्हाला सांगतो व्हिडिओ जरी पब्लिकने बघितला तरी ते मटण असते दोनशे रुपयाचं आणि तांदूळ असतो शंभरचा, पण आम्हाला तिथं पाच एक हजार कमवून बसलेला असतो. एकदम ओरिजिनल सांगतो तुम्हाला. असं इन्कम असते. तर प्रियंकाला सुद्धा काय माहीत नव्हतं, नुसतं तुम्हाला सांगतो तेवढं कर करा तीस ते पस्तीस हजार पंचवीस हजाराला मरण नाही. जर महिना तिचं ती काढते, तिचं ती व्हिडिओ बनव, एकदम सोपं आहे. जर जो कोणी हा चॅनल घेईन, बरं चप्पलचं दुकान असतं या कोणाचं कोणाचं तंदूर बिर्याणी म्हणा, गारवा बिर्याणी किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा आम्ही काय म्हणतात तुम्हाला सांगतो, गाडी सजून दिली जाते नवरदेवाची, म्हणजे ते काय म्हणतात सजवली जाते नवरदेवाचं रुखवत सामान आमच्याकडे भेटेल, काही कुरवड्या भातवड्या शेवाळ्या काही आमच्याकडे करून भेटेल, पापड वगैरे तुम्ही ती मसाले तुम्ही विकू शकता. आज तुम्हाला सांगतो एक जणाचं <clears throat> इथं मनीषा ताई तुम्हाला माहीत असतील, मनीषा मसाले, तर त्यांनी तुम्हाला सांगतो हार्डवेअरचं दुकान टाकलं, दहा एक वीस एक लाखाचं भांडवल केलं, पण दुकानावरती एवढं त्यांना काही भेटलं नाही. ते म्हणले यूट्यूब चॅनल चला कुठला तरी बिझनेस चालू करा, मसाला चालू केला, ऑर्डर पार्सल द्यायला लागला. आज त्यांनी दुकानच बंद करून टाकलं, एवढा इन्कम आहे त्यांचा. त्यांच्या असे दिवसाला ऑर्डर एवढ्या येतात की त्यांनी आज शेड मारलं, डँका घेतला, चार पाच बाया कामाला आहेत, कर्नाटकवरून मसाले पदार्थ वगैरे आणि असला जोरदार धंदा आहे ना, किती घ्यावं कळत नाही त्यांना. बंगला बांधला, ते म्हणले दुकानात काय भेटलं नाही सोमभाऊ, सांडगे वगैरे चटणी ही ती कुटाई चटणी काय शेंगदाणा चटणी लय काय पण ठेवलं. कसा बिझनेस कुठनं वाढून सांगता येत नाही. म्हणून ऑनलाईन बिझनेस करायचा असला तर इन्कम तुम्ही कुठला बिझनेस करा, फक्त त्याला जोड म्हणून यूट्यूब घ्या. बरेच जण म्हणत होते सोमादादा एक यूट्यूबवर म्हणजे इन्कमपासनं चॅनल कसा काढतात काय त्या व्हिडिओ बनवतात. तर चला हा व्हिडिओ मोठा होतोय, तर मी काय म्हणतोय ऐका. <clears throat> तर आता तुमच्या पूर्ण लक्षात आलं असेल की मला काय म्हणायचं आहे की तुमच्याकडं कुठलीही वस्तू असू द्या, एक सोनं जरी असलं ना, ती सोनं भंगारात नेलं तर तुम्हाला वीस रुपये किलो भेटेल आणि किलोवरती भाव ठरवला जाईल. आणि सोनारात नेलं तर तो ग्रॅमवरती भाव ठरवला जाईल. मग तिथं ग्रॅमला सहा हजार येतील नाही तर किलोला वीस रुपये. फक्त ही सोनं यूट्यूब चॅनल हा कसा वापरायचा कुठं याचं नॉलेज ज्याला माहीत आहे ना त्यांनी भरपूर कमवलं ह्यामध्ये. तर त्याचं नॉलेज मी देईन. जो माझा चॅनल घेईल ज्याला पाहिजेत आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीलाच मी देणार आहे, <clears throat> त्यांनी पण नाव घेतलं पाहिजे. मी तो चॅनल दिल्यानंतर मी सांगणार आहे की ह्या व्यक्तीने चॅनल घेतला आणि त्याचं प्रमोशन करणार आहे. प्रमोशन केल्या केल्या लय लोकांचा आतुरता असेल की बाबा हा चॅनल कुठल्या व्यक्तीने घेतला म्हणून माझे सबस्क्रायबर जवळजवळ तिकडं पाच एक हजार तर जाणार, सव्वा एक लाख तीस हजार आहेत माझे सबस्क्रायबर, त्यातलं तीस गेलं तरी काय अडचण नाही. आणि त्यांची वारंवार लिंक टाकणार, मी कंटेंट देणार आणि त्याला कसं माझ्याबरोबर जर महिना मी आठ हजार ते दहा हजार काढून देणार त्यांना. तर हा चॅनल आहे साडे अकरा हजार सबस्क्रायबर आणि काल मोनाटाईज झाला, काल पेमेंट चालू झालेलं आहे. पण पेमेंट चालू झाल्यानंतर त्याला अर्निंगसाठी मला व्हिडिओ पाहिजेत, पण मी माझा चॅनल प्रियंकाचा आणि दुर्गा मावचा चॅनल तीन मला जास्त नको आहे म्हणून हा चॅनल वाटतं की आपलं यूट्यूब फॅमिली इतक्या दिवस आपल्याला सपोर्ट केला, चला आज आपण पुढे गेलो कोणाला तरी बोट धरून पुढे न्यावं म्हणून हा चॅनल मी विकतो या. तर बघा कोणाला हा चॅनल घ्यायचा असेल तर त्यांनी मला एकदम स्वस्त देणार आहे मी आणि त्याला सपोर्ट पण करणार आहे. कसं आहे, कुठलंही काम करायचं असलं तर तुम्हाला सांगतो साखळी नव्हतं, एखाद्या नेत्याला भेटायचं असलं तरी डायरेक्ट गेलं तर तो किंमत किती देणार आहे तात्पुरतं, पण आतून एखाद्या त्या जवळच्याने तर ओळख दिली हा हा अमुक तमुक एवढं त्याचं नेट आहे तर त्याला ती किंमत करत असतोय. म्हणजे कुठलंही काम साखळीनं होत असतं. जर तुम्ही <clears throat> यूट्यूब चॅनल चलत असा तुमचं तर चलत नसेल तर त्याला आज ती गरज आहे मोठ्या यूट्यूबरांची, स जसं की आम्ही म्हणा थोडा सपोर्ट केला तर आम्ही पुढे नेऊ शकतोय. स्टार्टला सहकार्य करणं हे लय महत्त्वाचं असतं तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओ मोठा होतो म्हणून डायरेक्ट मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर देतोय, माझा मोबाईल नंबर घ्या, कॉल कुणीही करायचं नाही, फक्त व्हॉट्सअप नंबरला मला तुम्ही मेसेज टाकायचा की दादा कितीला विकायचा आहे आणि कितीपर्यंत लास्ट द्यायचा आहे तर आणि किती सपोर्ट करणार, मी त्यावरती आपण बोलूया. माझा नंबर आहे नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. बघा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास, nine zero two one four double zero zero fifty five zero म्हणजे असा. <clears throat> तर हा नंबर आहे तुम्हाला सांगतो. तर नंबरवरती कॉल करा, आपण व्हॉट्सअपवरती बोलूया, किंमत ठरवूया आणि तुम्हाला तो चॅनल मी देतो. आणि कसा ग्रोथ करायचं, कसं तुम्हा तुम्ही पण माझ्याबरोबर चालता, <clears throat> एक तुमचं पण नाव होईल आणि कसं लोकांपर्यंत पोचताल हे <clears throat> मी पूर्ण तुम्हाला सपोर्ट करेन. तर बघा <clears throat> तुम्ही जरी चॅनल काढला तरी त्याला ग्रोथ होण्यासाठी आज कितीतरी मेहनत घ्यावी लागते. प्रमोशन करण्यासाठी तुम्ही कितीतरी पैसे बाहेर देता की माझं एक हजार सबस्क्रायबर करून द्या, म्हणजे मोनाटाईज एक हजार सबस्क्रायबर करायला तुम्ही वीस तीस हजार घालवता, किंवा माझं वॉच टायमिंग तीन हजार करून द्या त्याला तुम्ही सांगतो वीस पंचवीस हजार रुपये घालवता.
ता चालू उदाहरण आहे ते आमच्याकडे आलेले, वीस हजार रुपये देतो, आमचं वॉच टायमिंग पूर्ण करून द्या. असे काही गरज नाही आता कुठेही पैसे खर्च करण्याची. तुम्ही हाय असं माझं चॅनल एक आहे शिल्लक, तर मी देतोय एक मदत म्हणून, तर तो चॅनल घ्या आणि त्यावरती इन्कम तुमचं चालू करा. कुठंतरी तुम्ही पण थोडे पैसे गुंतवून कायमचं इन्कम तुम्हाला चालू राहील, त्यामधनं तुमच्या भरपूर गरजा भागू शकतात. तर चला या नंबरवरती मला मेसेज करा, तर बघूया कोणाला हा चॅनल जातोय आणि कोण घेतोय आणि कोण त्याचा मानकरी आणि कोणाला मी सपोर्ट करतोय. चला बाय.